पश्चिम बंगाल येथील पोलीस कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीस नाशिकमधून अटक, गुंडविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. साधारण एक महिन्यापूर्वी पोलीस अधीक्षक कार्यालय, पूर्व वर्धमान, राज्य पश्चिम बंगाल यांनी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांना माहिती कळवली की कलना पोलीस स्टेशन, जिल्हा पूर्व वर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथील गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात आरोपी सुजय बिमल मालिक यास अटक करण्यात आली होती. माननीय न्यायालय कालका यांनी त्यास दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी 7 दिवस पोलीस कस्टडी दिली होती. कालना पोलीस पथक काला या शासकीय रुग्णालयात त्यास तपासणीसाठी घेऊन गेले असता सदर आरोपी हा पोलीस कस्टडीत असताना फरार झाला होता. कालना पोलीस स्टेशन, पश्चिम बंगाल येथील गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्यातील फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळाल्याने आरोपी नाशिकमध्ये आहे का याची आपल्या अधिपत्याखाली असलेल्या अधिकारी कसून खात्री करावी बाबत कळवले. त्यानुसार सदरची माहिती संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. गुंडविरोधी पथकाने सदर आरोपीचा फोटोवरून आयुक्तालय हद्दीत फिरून माहिती काढण्यास सुरुवात केली असता 4 ते 5 दिवसांपूर्वी गुंडविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की येथून मजूर कामासाठी काही दिवसांपूर्वी कार्बन नाका सातपूर येथे दिसून आला आहे. सदर आरोपी सुजय मलिक हा नाशिकमध्ये असल्याची खात्री झाल्यावर सदरची माहिती वरिष्ठांना तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय, पूर्व वर्धमान, राज्य पश्चिम बंगाल यांना कळवली. कालना पोलीस स्टेशन, पश्चिम बंगाल पोलीस पथक नाशिकमध्ये आल्याने आदेशाने सदर पथकासोबत दिवसरात्र फिरून कार्बन नाका सातपूर येथून मजूर कामानिमित्त जात असून बंगाली कारागीर ज्या ज्या बांधकाम साईटवर आहेत अशा ठिकाणी जाऊन माहिती काढत असताना एबीबी सर्कलजवळ जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीचे बांधकाम चालू असून तेथे काही बंगाली मजूर काम करत असताना दिसून आले. त्यावेळी आरोपी पोलीस आल्याची चाहूल लागताच तो हातातील मजुरी काम सोडून पळून जात असताना गुंडविरोधी पथकाचे सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अजय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले अशांनी त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीने ताब्यात घेऊन कालमा पोलीस स्टेशनकडील पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. आरोपीस ट्रान्झिट रिमांड घेऊन पश्चिम बंगाल येथे रवाना होणार आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या टीमने संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.